नमस्कार, मी Durva Manish Sonali Kubal. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बाबासाहेबांचा मित्र दिवा. अंधारात उजेड माझा वाटे सर्वांना हवा. अंधारात उजेड माझा वाटे सर्वांना हवा. आयुष्य माझे जळण्यात गेले असा मी दिवा. आयुष्य माझे जळण्यात गेले असा मी दिवा. मी जळताना पाहिला प्रकाश एक नवा. मी जळताना पाहिला प्रकाश एक नवा. प्रकाशाचे नाव होते सुभेदारांचा भिवा. प्रकाशाचे नाव होते सुभेदारांचा भिवा. माझ्यासमोर अभ्यास केला त्याने अहोरात. माझ्यासमोर अभ्यास केला त्याने अहोरात. दमला नाही कधीच तो सदा पुस्तक हातात. दमला नाही कधीच तो सदा पुस्तक हातात. पुस्तक कधी थकायचे तर मीही कधी विजायचो. पुस्तक कधी थकायचे तर मीही कधी विजायचो. ध्येय पाहून भिवाचे पुन्हा मी पेटायचो. ध्येय पाहून भिवाचे पुन्हा मी पेटायचो. मी पाहिली भिवाच्या डोळ्यात विद्येची भूक. मी पाहिली भिवाच्या डोळ्यात विद्येची भूक. म्हणूनच पुन्हा विजण्याची केली नाही मी चूक. म्हणूनच पुन्हा विजण्याची केली नाही मी चूक. साथ दिली त्याला मी माझ्या जवळ असेपर्यंत. साथ दिली त्याला मी माझ्या जवळ असेपर्यंत. जा भिवा यशवंत हो, हो महाप्रज्ञावंत. जा भिवा यशवंत हो, हो महाप्रज्ञावंत. मला नाही माझ्या जळण्याची खंत. मला नाही माझ्या जळण्याची खंत. जय भीम, जय भारत. धन्यवाद.